नमस्कार, मी वैशाली, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. शाळेचा डबा चपाती भाजी भाग एक या सिरीजमध्ये आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी कोबीची भाजी. ज्या मुलांना कोबी आवडत नाहीत ती मुलंसुद्धा या पद्धतीने बनवलेली भाजी खातील. तर इथं मी घेतलेला आहे चारशे पन्नास ग्रॅम वजनाचा कोबी. पुढचा याचा भाग कडक आहे तो काढून टाकायचा आणि हा काढल्यानंतर आता मधून याचे दोन भाग करायचे आहेत. अशा प्रकारे कोबीचे मधून दोन भाग करायचे आणि याच्यामध्ये जो कडक भाग दिसतोय ना तर त्याला अशा प्रकारे मी दाखवते त्याप्रमाणे त्रिकोणी कट मारायचा आणि हा कडक भाग या कोबीपासून बाजूला करायचा आहे, कारण याची एकतर चव कडवट असते, तो शिजतही नाही लवकर आणि त्यामुळेच आपल्याला तो नको आहे. आता हा कोबी चिरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पालथा ठेवायचा आणि सुरुवातीला इथं जे त्रिकोणी आकार आलाय ना तर ते दोन्ही बाजू आपण एकसारख्या करून घेऊया. तर मी दाखवते त्याप्रमाणे इथं पातळ चिरून घेऊया. पुढचा भाग एकसारखा कट करून झाला की आता मी दाखवते त्याप्रमाणे एक सलग आपण हा कोबी चाकूने पातळ चिरून घ्यायचा आहे. कोबी अशा प्रकारे पातळ चिरून घेतला ना तर तो पटकन शिजतो, पाणी ओतावं लागत नाही तो शिजताना आणि फक्त वाफेवरती आपण हा कोबी शिजवल्यामुळे चवीला तो एकदम छान लागतो आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतो. कोबीच्या मध्ये असा थोडासा जाडसर भाग निघतो तर तो फेकून द्यायचा नाही, तर त्याला सुद्धा मी दाखवते त्याप्रमाणे पातळ चिरून घ्यायचं. आणि आता इथं कोबी चिरल्यानंतर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्याला हा कोबी चिरून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर एवढा लांब सडक कोबी नको असेल तर याला मी दाखवते त्याप्रमाणे एक काप मारून घ्या, याच्यापेक्षा जास्त बारीक चिरू नका. कोबी चिरून झालाय आणि कढईसुद्धा मी गरम करायला ठेवली. आपण आता भाजी बनवूया. कढई चांगली गरम झाली की गरम कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचं आणि चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये आता अर्धा टीस्पून जिरे आणि त्यासोबतच घालायचे आहे अर्धा टीस्पून मोहरी आणि जिरे आणि मोहरी आता चांगले फुटू द्यायचे. जिरे मोहरी चांगली फुटली की आता पाव टीस्पून हिंग घालायचा आहे. लक्षात ठेवा, गॅसची आच आता मंदच ठेवायची. त्यासोबतच घालूया सात ते आठ कढीपत्त्याची पाने. एक शंभर ग्रॅम वजनाचा कांदा अशा प्रकारे उभा चिरून घेतलाय तो घालायचा. उलटण्याने कांदा बाजूला सारून कढईच्या मधोमध जागा करायची आणि एक टीस्पून आलं लसूण पेस्ट घालायची. तर ही आलं लसूण पेस्ट मी घरीच बनवलेली आहे, खूप छान होते. व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की तो व्हिडिओ बघा. तर आता या कांद्यासोबत ही आलं लसूण पेस्ट आपण एकदम छान अशी खमंग वास येईल याचा इथपर्यंत परतून घ्यायची आहे. कांदा आणि आलं लसूण पेस्ट आपण सतत परतून घेत मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. कांद्याला छान तेल सुटेल आणि थोडासा त्याचा कलर बदलेल एवढं भाजून घेऊया. आलं लसूण पेस्ट आणि कांदा भाजून झालेला आहे, कडेने छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये एक टीस्पून घालायचे आहे धणे पावडर.
या स्टेजला आता गॅस मंद करायचा आणि एक टेबलस्पून कांदा लसूण मसाला घालायचा, पाव छोटा चमचा हळद घालायची आणि त्यानंतर हे साहित्य आपण थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर पाव कप हरभऱ्याची डाळ मी भिजत घातली होती तीन तासापूर्वी, पाणी निथळून घेतले तर ती डाळ घालूया. वजनी प्रमाणात सत्तर ग्रॅम डाळ मी भिजत घातली होती. तर डाळ घातल्यानंतर आता हे सगळं साहित्य आपण मंद आचेवरती कमीत कमी दोन मिनिट अशा प्रकारे परतून घ्यायचं. डाळ परतून झाली की एकशे पंचवीस ग्रॅम वजनाचा एक टोमॅटो थोडासा पातळ मी चिरून घेतलाय, तुकडे थोडेसे मोठे केलेले आहेत, तर ते सुरुवातीला या डाळीबरोबर चांगले मिक्स करून घ्यायचे. डाळ आणि टोमॅटो चांगले मिक्स करून घेतले की याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, टोमॅटो लवकर शिजावा म्हणून. आणि मीठ घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि या स्टेजला याच्यामध्ये पाव कप कडकडीत गरम पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, गरमच पाणी घालायचं आणि गरम पाणी घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण घालायचं आणि मंद आचेवरती आपण चार मिनिट शिजवून घेणार आहोत. त्या चार मिनिटांच्या दरम्यान एकदा झाकण काढून परतून घ्यायचं आणि पुन्हा झाकण घालून शिजवायचं. झाकण घालून चार मिनिट मी मंद आचेवरती याला शिजवून घेतले. त्या दरम्यान एकदा मी याला परतून घेतलं होतं आणि आता तुम्ही बघू शकता याला कांदा लसूण मसाला वापरल्यामुळे तर्री वगैरे किती छान आली ते. गॅस मंदच ठेवायचा आणि आपण जो कोबी चिरून घेतलाय ना तो कोबी आता या डाळीवरती घालायचा. तर आपण आता सगळा कोबी अशा प्रकारे या डाळीवरती घालून घ्यायचा आहे. डाळ आणि टोमॅटोवरती अशा प्रकारे कोबी घातला ना तर त्याच्यावरती आपण आता झाकण घालायचं आहे. झाकण घालायचं आणि दोन मिनिट मंद आचेवरती आपण याला असंच शिजू द्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर आता झाकण काढायचं आणि झाकण काढून हा कोबी डाळ, टोमॅटो आणि मसाले याच्यासोबत चांगला मिक्स होईल अशा प्रकारे याला परतून घ्यायचं आहे. दोन मिनिट मुद्दामच आपण याला असंच ठेवलं होतं. असं ठेवलं ना तर काय होतं, खूप जास्त जो कोबी दिसतो आपल्याला कढईतून बाहेर येईल, परतता येणार नाही, तर तो वाफेमध्ये एकदम बारीक होतो आणि त्याच्यामुळे नंतर आपल्याला अशा प्रकारे तो व्यवस्थित मिक्स करता येतो. मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालायचे. तर सुरुवातीला टोमॅटो शिजताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं, याचा अंदाज घ्यायचा आणि मग मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि अजिबात सुद्धा इथून पुढे पाणी न घालता आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही नक्की भाजी बनवा, तुम्हाला आवडेल, तुमच्या मुलांना सुद्धा आवडेल. मिक्स केल्यानंतर आता याच्यावरती झाकण घालायचं आणि झाकण घालून मंद आचेवरती हा कोबी दहा मिनिट शिजवून घ्यायचा आहे. त्या दरम्यान तुम्ही तीन वेळा याला परतून घ्यायचा अधूनमधून आणि झाकण घालून पुन्हा शिजवायचं. कढई जर खूप पातळ असेल ना तर चार वेळा तुम्ही याला झाकण काढून परतून घ्या, म्हणजे भाजी खाली लागणार नाही.
दहा मिनिटांपूर्वी मंद आचेवरती झाकण घालून भाजी शिजायला ठेवली होती. त्या दरम्यान मी तिला तीन वेळा झाकण काढून परतून घेतली आणि पुन्हा झाकण घालून शिजवून घेतलेली आहे. तर आता सुरुवातीला आपण ही भाजी चांगली मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर चेक करूया भाजी शिजली का नाही ते. परतून घेतल्यानंतर आता आपण चेक करूया भाजी शिजली का नाही ते. तर थोडासा कोबी उलटण्यावर घेते, थोडंसं याला थंड करूया. भाजी शिजली का नाही ते बघण्यासाठी डाळ शिजली का ते बघूया. डाळ शिजली म्हणजेच भाजी शिजली. तर बघू शकता इथं तुम्ही डाळ शिजलेली आहे. खूप जास्त मऊसर शिजवायची नाही, तर याच्यामध्ये थोडीशी कसर राहिली पाहिजे आणि एवढी ही भाजी आपली शिजलेली आहे. अशा प्रकारे इथं आपले कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये होणारी सहज साधी सोपी पण मस्त चवीची कोबीची भाजी तयार झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा_स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.